असं तुम पुस्तकाचं प्रकाशन होतं आहे पुस्तकाविषयी काय नाही संसदेमध्ये जी गेल्या पाच वर्षामध्ये शिरू लोकसभा मतदारसंघानं संधी दिल्यानंतर जी बाजू मांडण्याचा प्रयत्न केला त्याचं पुस्तक रूपात त्या सगळ्या भाषणांचं संकलन सकाळ प्रकाशनने केलेलं आहे आणि त्याचाच प्रकाशन आहे त्यामुळे ही खरोखर एक आनंदाची गोष्ट आहे की आपल्या मायबाप मतदारांनी संधी दिल्यानंतर जे काही संसदेमध्ये काम केलं ते खरं तर वृक्षाविरूपात लोकांसमोर येतंच पण ते पुस्तक रूपाने येते यासाठी सकाळ प्रकाशांचं मनापासून आभार मानतात पुस्तकात काही नवीन किंवा काही वाचलं मिळतं नंतरच्या मुलाखतीत नक्कीच गौप्यस्फोट तुम्हाला अनेक ऐकायला मिळतील आणि पुस्तकामध्ये जे आत्तापर्यंत मांडलेलं आहे तेच पुस्तक रूपाने समोर येतं एक गोष्ट मांडलेली आहे का या तो या नाहीयेत तो पुढच्या पुस्तकात असेल <laughs> पिंपरी चिंचवडचे काही नगरसेवक माझी प्रवेश करतायत पक्षामध्ये तुम्हीही म्हटलं होतात काही आमदार येणार आहेत तुम्ही आमदारशील कुठपर्यंत मोहीम आली नाही असं मी ऐकलं माझी अजून त्यांच्याशी भेट झालेली नाही आहे पण त्याचबरोबर जेव्हा अडचणीचा काळ होता तेव्हा ज्या सगळ्या कार्यकर्त्यांनी अगदी जीवापाड मेहनत केली ज्या सगळ्यांनी साथ दिली त्या सगळ्यांना विश्वासात घेऊनच पक्षश्रेष्ठी हा निर्णय घेतील अशी मला विश्वास आहे आहेसं अडचणीच्या वेळी जे सोबत होते त्यांचं मत आणि त्यांची मेहनत ही दुर्लक्षून चालणार नाही असं माझं वैयक्तिक मत आहे आता पक्षश्रेष्ठी जो त्याविषयी निर्णय घेतील तो आम्हाला सगळ्यांनाच मान्य असेल परंतु संकटाच्या काळात ज्या सगळ्यांनी ही मेहनत केली आणि आज जर आपण निकाल पाहत असू तर दहापैकी आठ खासदार हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाचे निवडून आलेत आणि त्यामुळे या सगळ्या मेहनत घेतलेल्या कार्यकर्त्यांच्या विचाराचा विचारानेच पुढे निर्णय घेऊ येणारे ये ये का येत आहेत आणि त्यांची का गरज आहे या दोन्ही प्रश्नांचा सारासार विचार होऊन नंतर स्वागताचा निर्णय घेता येईल ओबीसी आणि मराठा आरक्षणाचा विषय तुमच्यावर अशी टीका होती की तुम्ही असं म्हटलं आहे की ओबीसी आरक्षणाला धक्का न लागतं मराठ्यांना आरक्षण दिलं जाईल त्यावर आक्षेप घेतला जातो कारण धरंगी पाटील कुंदीमधनं आरक्षण मागतं ही त्यांची मागणी आहे परंतु याचबरोबर समाज सगळ्याच घटकांचा बनलेला आणि या सगळ्या घटकांच्या आशा आकांक्षा ज्या आहेत याचा विचार होणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे आणि यासाठीच जी संसदेमध्ये सुद्धा मी जातीनी जनगणनेची मागणी केली हीच सर्वांची मागणी आहे जर जातनिहाय जनगणना झाली तर अनेक आ, हे जे प्रश्न आहेत हे सुटण्याच्या दृष्टीने नक्कीच फायदा होईल असे आमच्या सगळ्यांचं म्हणणं आहे मराठा समाजाला हे आरक्षण मिळालं पाहिजे फक्त ते मिळत असताना इतर कोणत्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का लागू नये ही सगळ्याच समाजांचं जे म्हणणं आहे ते कितपत जातनिहाय जनगणनेनंतर ते त्यात चित्र स्पष्ट होईल असं माझं म्हणणं एक ब्रेक ले लेते हैं गाइस आई एम डेलिंग यू तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता बट दैट्स ओके यू कैन लर्न रोइस का ढक्कन देना हम्म hmm. ये रेड वाला है सही वाला देना तुम्हें hmm. ढक्कन <laughs> पहले तो सही पानी पीना। ना मणिचल ऑक्सिरिच क्राउली इंडियन